लाडकी बहीण योजनेमुळे ज्यांच्या पोटात दुखत असेल त्यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आपल्या दवाखान्यामध्ये उपचार घ्यावे- शीतल म्हात्रे. छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये महाविजय यात्रेनिमित्त माझी लाडकी बहीण संवाद यात्रेला सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्या पद्धतीनं सांगितलं होतं की आज या दिवशी तिसऱ्या टप्प्यातील महिलांना त्यांचे पैसे मिळणार आहेत, त्या पद्धतीनं काल रात्रीपासून महिलांना पैसे मिळायला सुरुवात झाली आहे. आज तिसऱ्या टप्प्यात पाचशे एकवीस करोड रुपये जवळजवळ त्रेपन्न लाख सदुसष्ट हजार महिलांना पैसे देण्यात येणार आहेत. ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे आणि मुख्यमंत्री शिंदे जे बोलतात ते करून दाखवतात आणि त्यांनीही करून दाखवलंय. विरोधकांच्या पोटात दुखत असेल तर त्यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना यामध्ये जावे आणि उपचार घ्यावे. आज महिलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय. महिला यातून घरखर्च सांभाळतील, स्वतःच्या पायावर उभे राहतील आणि छोटे छोटे उद्योगधंदे करतील. महिलांना सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही योजना आणली आहे, याचं फलित आपल्याला दिसतंय.
अध्यक्ष आपले लाडके संजयजी शिरसाट यांच्या विधानसभेमध्ये आज आम्ही महाविजय यात्रेच्या निमित्ताने माझी लाडकी बहीण संवाद यात्रेसाठी आलेलो आहोत आणि आज एकोणतीस तारीख आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं होतं की या दिवशी तिसऱ्या टप्प्यातल्या माझ्या महिलांना, माझ्या लाडक्या बहिणींना हे त्यांचं अनुदान, त्यांचे पैसे मिळणार आहेत आणि त्या पद्धतीने काल रात्रीपासून महिलांना पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. या तिसऱ्या टप्प्यामध्ये पाचशे एकवीस करोड एवढे पैसे आपण देणार आहोत. जवळजवळ त्रेपन्न लाख सदुसष्ट हजार महिलांना हे पैसे मिळणार आहेत आणि खरंच आनंदाची गोष्ट आहे, कारण आमचे माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब जे बोलतात ते करून दाखवतात आणि त्यांनी करून दाखवलेले आहे. त्याच्यामुळे विरोधकांना जे पोटात दुखतंय ते अजूनही पोटात दुखत राहणार आहे, त्यांना त्यांच्या पोटात दुखू दे. त्याचाही जर इलाज असेल तर बाळासाहेब ठाकरे आमच्या दवाखान्यात त्यांनी जावं. आणि आज महिलांच्या चेहऱ्यावर आपल्याला आनंद दिसतोय, कारण यातूनच ते आपला घरखर्च सांभाळतील. काही महिला तर स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी छोटे छोटे उद्योगधंदे करतायत. तर महिलांना सक्षम करण्यासाठी मला वाटतं ही जी योजना आहे या योजनेचं फलित तुम्हाला आज दिसतंय.